घरात ना थोडा पालक शिल्लक होता, मग काय केलं, पालक स्वच्छ धुतला आणि सारखा चिरून घेतला, बारीक चिरून घेतला आणि चार पाच कांदे घेतले, हे पण उभे चिरून घेतले बघा सारखे छानपैकी, आणि असे चुरायच्या. हे बघा, एका भांड्यात चिरलेला पालक घेतला आणि हा कांदा घेतला. आता ह्याच्यात हळद टाकली थोडी, हे बघा धणे पावडर टाकली, हा लाल तिखट टाकलं आणि मीठ. यामध्ये ओवा घालूया, जरा हातावर असा चुरून घ्यायचा, हा बघा. आणि ओव्याची कशी चव पण छान येते. आणि बघा हे सगळं असं आता मिक्स करून घ्यायचं, चुरून घ्यायचं सगळं. आणि एक वाटी डाळीचं पीठ टाकायचं, पाव वाटी तांदळाचं पीठ, हां. आणि पाणी न घेता अगोदर नुसतं भिजवून घ्यायचं सगळं एकत्र करून. हे बघा, हे बघा, हे एकत्र असं करायचं म्हणजे याला पाणी सुटतं ना, आणि थोडं थोडं पाणी ओतून बघायचं आपण कसं होते ते बघा. हे बघा आता छान झालं, आता पाणी ओतायची गरज नाही. इकडे तेल तापले, आता त्यामध्ये छोटी छोटी अशी पालकची भजी सोडूया. हे बघा सारखी सोडून द्यायची आणि उलथी पालथी करायची आणि कलर बदलेपर्यंत हे बघा चांगली खरपूस तळून घ्यायची. हे बघा छानपैकी बाहेर पाऊस पडतोय, मस्तपैकी चहा घ्यायचा आणि चहाबरोबर ही भजी मस्तपैकी खायची कुरकुरीत. हे बघा ही सुंदर भजी झालेली आहे. एक घाणा काढून घेतलेला आहे, आता दुसरा घाणा काढते हा. आणि ह्याच्याबरोबर मिरची तर पाहिजेच ना, म्हणून मिरची पण तळून घेतली बघा. मग काय, घरात पालक असेल ना तर घ्या भजी करायला. आवडल्यास लाईक करा हां.